तीन गावात, तीन गावात.
हे खेडवर आले, हे खेडवर आले.
मंडणगड हे खेड. तुम्ही कुठले?
तुमच्या वाडीचं नाव काय?
जामगा.
आणि तालुका कुठला लागतो तुम्हाला?
तालुका कुठला लागतो?
दापोली.
आणि तुम्हाला?
सर्वी भेटली.
गाव बघण्यासारखं असं प्रत्येक गाव प्रत्येकाला प्यारं असतं आणि आपण प्रत्येक गावाला असे जाऊन तिकडच्या गोष्टी जवळून जाणून समजून घेतल्या पाहिजे.
आम्हाला देवाचा डोंगर, बोलवली देवाचा डोंगर.
हा, असं इकडे तिकडे आहे, फक्त मध्ये अंतर आहे.
हा, ही बाउंड्री.
ही बाउंड्री. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला बोललो होतो की थोडीशी लावणी आमची उरकली की आम्ही जाणार आहोत वेगवेगळी गावं एक्सप्लोर करण्यासाठी. त्यातलं सगळ्यात पहिला आज मी गाव व्हिजिट करायला चाललो आहे तो आहे आमच्या मंडणगड तालुक्यातला देवाचा डोंगर. ॲक्च्युली त्याला आमच्या मंडणगड तालुक्यातलं नाही बोलता येणार, तो थोडासा महाड तालुक्यात पण पडतो, थोडासा दापोली तालुक्यात पडतो. तर असे एका गावात तीन तालुके असे विभागलेले आहेत, म्हणजे गाव एकच पण तालुके तीन लागतात. तर असा हा असा वेगळा थोडासा <laughs> युनिक असा तो गाव बघायला चाललो आहे आपण. तर माझ्यासोबत आहेत किरण दादा, यश आणि अण्णा. आम्ही असे चौघेजण चाललेलो आहोत बाईकवरून. दहागाव कोंबडीच्या तिकडून रस्ता आहे जायला. तर माझ्या गावावरून तिकडे जायला जवळजवळ एक दीड तास तरी जास्त लागेल, कारण अंतर बऱ्यापैकी आहे, चाळीस किलोमीटरच्या आसपास असेल. तर चला जाऊया गावात ना. आणि सगळेजण खाली गेलेत, तिथे आपल्या बाईक लावलेले आहेत. तर चला निघूया, तुम्हाला इंटरेस्टिंग काहीतरी बघायला मिळेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बऱ्याच दिवसानंतर गाडी काढलेली आहे. तर चला फायनली निघते आपल्या गावात ना. आणि वातावरण मस्त झालेलं आहे, भन्नाट एकदम. आणि यशची पण नवीनच गाडी आहे, पहिलीच राईड आहे त्याची पण. आणि इकडे किरण आहेत. चला जाऊया, आपल्या गावचा प्रवास करूया मस्त. आणि तुम्हाला आता हा मला वाटतं अँगल व्यवस्थित दिसत असेल. आणि चलो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आई कुठं आहेस? कुठं आहेस? येत आहे मंडणगडात ना, मंडणगड.
मंडणगड.
तर शेतीची कामही पूर्ण खाली आमची खलाटी आहे गावाच्या बाहेर. आणि हा असा रस्ता आहे मस्तपैकी. चला जाऊया. अण्णा बसला माझ्या पाठीमागे. माझा आवाज तुम्हाला बरोबर येतोय का जरा कमेंट करून सांगा, कारण काय नवीनच सेटअप केलेला आहे सगळा. गावाला वळणा वळणाचे रस्ते आहेत, त्या रस्त्यावरून प्रवास करायला भारी वाटतं एकदम. चलो, बारीक बारीक पाऊस पण सुरू झाला आता. सगळ्यात पहिलं गाव लागणार आहे ते जावळे, नंतर चिंचघर, मग असे पुढे गावं लागत जातील आमच्या तालुक्यातली सगळी गावं. त्या साईडला मस्त आमची खाडी आहे बारदा नदीची, आणि इकडे पूर्ण असे आपण राईड करत चाललोय. या टायमाला पावसामध्ये ना पूर्ण रस्ता आणि साईडला हिरवळ असते, ते बघायला लय मस्त वाटतं एकदम. आणि आमच्या गावचा रस्ता तर बऱ्यापैकी चांगला झाला आहे. खाली बघा मस्त नयनरम्य दृश्य आहे, किती भारी वाटतं ना. एक लाईक द्या या व्ह्यूसाठी.
एक नंबर मस्त वाटतंय. जरा थांबूया इकडे, कारण काय फोटो वगैरे काढायला झाला इथे. वरती पाणी मस्त आंघोळ करायला झालेलं आहे. इकडे मुलं येत असतील त्यांच्या गावातले. आम्ही थांबलो अशा ठिकाणी, पाऊस खूप आलाय आणि यशने रेनकोट नाही आणला ना यश, छत्री आहे आणि आम्हाला जायचं आहे पस्तीस किलोमीटर तरी, खूप लांब आहे. कसा करशील छत्रीवर एकटा जो कसा चालवशील मग? चॅलेंजेस आलेत मध्ये.
आता मी पोहोचलो देवघरला आणि पाठून आपल्या गाड्या येतात.
देवाचा डोंगर या गावाला भेट द्यायला मी पहिल्यांदाच चाललेलो. म्हणजे किरण दादा आहेत, त्यांनी सांगितलं की आपण तिकडे जाऊया, एक वेगळं काहीतरी गाव आहे. म्हणजे एका गावात चार तालुके पडतात आणि दोन जिल्हे पडतात. तर हे असं ठिकाण बघण्यासाठी उत्सुक होतो. म्हटलं जाऊया, लांबचा प्रवास असेल तरी आपण जाऊ. ॲक्च्युली दुपारी घरातनं दीड वाजता निघालो, तर रिटर्न यायला आम्हाला किती वाजता याचा काही पत्ता नव्हता. जाताना जी एक्साइटमेंट होती ना ती नेक्स्ट लेवल होती. आणि यावेळेस म्हटलं आपण बाईकवरून चाललो आहे, खडतर प्रवास आहे, कारण मंडणगडला रस्ते आता नवीन बनलेत तर दरडी कोसळलेल्या सगळ्या आणि त्यातल्या झाडं पण कोसळलेली, मुसळधार पाऊस सुरू झालेला मध्येच. आणि आपले एक मित्र त्याच्याकडे रेनकोट पण नव्हता. काही अडचणी पण होत्या, त्या गोष्टी असून पण आम्ही म्हटलं जाऊया. तर जातानाचा एक्सपिरियन्स अल्टिमेट होता. तर मंडळी पोचलो आता आम्ही मंडणगडला. हे मंडणगडचं मार्केट आहे पूर्ण. पाठीमागे वडापाववाले, नाश्तावाले, इकडे चायनीजवाले आवाज येतात, खाडखोड खाडखोड खाड. त्या साईडला बघा वेळास मंडणगड गाडी आले. गावचा नाश्ता वडापाव गरम गरम काढलेत मस्त, आणि सोबत आहे मिरची. या नाश्ता करायला. या साईडला मंडणगडमधून पुढे नंतर हा दापोली फाटा लागतो. इथून पुढे गेलो की आपल्या मुंबई जायला रस्ता आहे आणि इथून या साईडला आपण राईट वळालो दापोली फाट्याकडे, दापोली जायला रस्ता आहे तिकडून. तर इथूनच पुढे आपल्या कोंबळे गाठायचं आहे. आता पोचलो आम्ही दहागाव कोंबळेच्या इकडे. हे कोंबळे गाव आहे, इकडची शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा. असा रस्ता होतो, इकडून सरळ गेलो की दापोलीचा रस्ता आहे. आणि महाडला येत असेल ना तर पाठीमागे फाटा आहे, म्हणजे मुंबईत जायला महाड जायला इथून फाटा आहे पाठीमागे.
राईटला गेलो की महाड, तर बाजारपेठ आहे कुंबळे. तर चला इथून आता चाललोय आपण पुढे. तर मंडळी फायनली पोहोचले आपण या ठिकाणी. इथून हा देवाचा डोंगर वरती बघा, हा बॅनर लावलाय, असा बोर्ड लावलाय देवाचा डोंगर. इकडे दिसतं का तुम्हाला? हा असा रस्ता इथून पुढे जायला काय सिरसाडी, जामगे देवाचा डोंगर, चिंचाळी. इथे हा चिंचाळीत आपण आता आलोय. आणि जामगे सातेरे पुढे आहेत तीन चार किलोमीटर वरती. काका हे कुठला तालुका लागतो इथे?
ते नवीन
तालुका कुठला लागतो? दापोली तालुका लागतो ना? अच्छा, इथून एक वीस बावीस किलोमीटर वरती खेड आहे आणि इथून वर गेलो की आपला देवाचा डोंगर.
इकडे देवाची डोंगर.
हा, चला तिकडे जाऊया वरती. चलो.
मध्ये मध्ये रस्ता खराब आहे. हा मस्त आहे ना? हे बघा, वरून पाणी येतोय, खाली बघा.
अरे पावसात पाणी याच्या वरून येतंय बघ, पावसामध्ये पाणी याच्या वरून येतंय. किती लहान म्हणजे उंची कमी आहे याची.
हा अम्मा बाबा बंटी
तो तिकडे गेले.
भात लावणे चालू आहे जोरात.
हम्म भामारलं हे. ए कुठे भामारलं रे तुम्ही?
आम्ही तिकडे विसरलेलो रोड.
काय दादा तुम्ही येऊन पण तुम्ही विसरलात.
बोलू ह्याच्याकडे बोलत बोलत गेलो पुढे.
हा. तिकडे पोचल्यानंतर मध्ये जे काही चिंचाळी गाव होतं तिथून जो वरती चढणीचा रस्ता आहे तिथे रस्त्यामध्ये तिकडे एक्सपिरियन्स झाले. तिकडे लोक शेती करत होती, लावणीची कामं सुरू होती. मध्ये रस्ता जरा मी चुकलेलो, परत तिथे लोकांना विचारलं आणि त्या रस्त्याने परत आलो. मध्ये वरती गेल्यानंतर जो घाट सेक्शन लागतं, एक पाच एक किलोमीटरचा वरतीचा घाट आहे सरळ, एकदम पण रिस्की नाही पण चढणीचा रस्ता आहे. तर त्या रस्त्याने आता आम्हाला पक्षी, मोर वगैरे दिसत होते, वन्य प्राणी दिसत होते आणि त्याच्यात धुकं होतं.
देवाचा डोंगर पाच किलोमीटर आणि इकडे खतरनाक व्ह्यू आहे.
ओ कडक यार, ओ सुपर सुपर. आणि धुक्यात जसं आम्ही गेलो ना त्यामुळे तर खूपच आनंद झाला. आणि ते धुकं अनुभवत, तिथे फोटो काढत, तिथे थांबवत आम्ही मस्त छान छान व्हिडिओ रील्स केले. ते करत करत वरती पोचलो आणि तिथे तो एक टर्न आहे, तिथे मस्त मस्त व्ह्यू दिसतो. तर तो व्ह्यू आम्ही तिथे शूट केला आणि मस्त छान असा परिसर होता तिकडचा. आणि तिकडे वरून धुकं दिसायला बघायला किती मस्त वाटत होतं, ते तिथे मी शूट केला. आणि वरती गेल्यानंतर वेगवेगळ्या वाड्या आहेत, तुळशीवाडी, तामानेवाडी आणि अशी दोन चार अजून वाड्या आहेत. त्या वाड्या वेगवेगळ्या तालुक्यात विभागलेल्या आहेत, जवळपासच आहेत, म्हणजे अगदी दोन चार मिनिटावरती त्यांचं असं आहे.
तर मंडळी आम्ही थांबलो अशा ठिकाणी जिथे हा असा टर्न आहे चढायचा आणि इथून आपण ऑलमोस्ट पोहोचतो देवाच्या डोंगराच्या गावापर्यंत.
धनगरवाडी आहे तिथे ॲक्च्युली, पण इथे जो हा व्ह्यू आहे ना खतरनाक क्लासिक व्ह्यू आहे. इथून चढण आहे पूर्ण, येताना पूर्ण आम्हाला रस्ते लागते, धुकं लागत होते, धुक्यात आम्ही चाललेलो, थंडगार असा मस्त मध्ये मध्ये धुकं यायची. तर आता पण आम्ही धुक्यातच आहोत. खाली बघा ना आता व्ह्यू बघा काय कडक व्ह्यू आहे एकदम. आणि आम्ही इथे मस्त टाइमलेस पण काढलेत, फोटो वगैरे काढतोय. इकडे सगळेजण मस्त थांबलोय, गाडी लावली इकडे निवांत. इथे पार्किंगला पण चांगली जागा पण आहे. आणि किरणदाने आम्हाला सांगितले या गावाला जाऊया तिकडे, तर लय भारी. ते अगोदर आलेले ना तुम्ही, तर खऱ्या अर्थाने म्हटलं ना तर हा एक एक आपला मिनी महाबळेश्वर बोलता येईल.
भारी आहे का? अगोदर आले एक व्हिडिओ केला मी त्याचा.
हा दापोली तालुका पण लागतो, मंडणगड तालुका पण लागतो, आणि
खेड तालुका.
खेड आणि महाड.
हा असे काही तीन चार तीन तालुका लागतात ना दादा?
चार चार
चार तालुके, खेड पण लागतो इकडे, चार तालुके लागतात. आणि त्या चार तालुक्यामध्ये डिवाइड झालेला असा हा मेन सेंटर पॉईंटला असलेला हा गाव आहे. आता आम्ही धुक्यात आहोत, धुक्यात देवाच्या डोंगरावर आहोत आम्ही. आणि देवाच्या डोंगरावरचा हा परिसर पाऊस पडून गेल्यामुळे धुका मस्त पडलेले आहेत. तुम्ही कधी आलात तर या ठिकाणी जरूर या, पण निसर्गाचा आस्वाद घ्या, कचरा वगैरे करू नका इकडे, कारण पूर्ण क्लीन आहे बघा, एक पण तुम्हाला कचरा दिसणार नाही कुठे, सगळं स्वच्छ आहे. नवीन रस्ता आलेला आहे, वरती गाव आहे.
तरी धुकं लागतं त्याला
हा, आणि धुका आम्हाला जाणवतात पण आम्हाला पूर्ण धुका धुका आहे.
अरे इकडे खालती पण धुका उतरला, इकडे धुका भरपूर आहे.
म्हणजे एवढं लांब आलोय आम्ही आमच्या गावापासून, पण हे बघ आम्हाला वाटलं की इथे आल्याचं काहीतरी चीज झालंय,
हे बाय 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 वाघ चालते.
हा.
म्हटलं एवढं गाव आतमध्ये आहे कसं जायचं, कोण येणार इकडे. पण इकडे आलात तर तुम्हाला तुमचा म्हणजे एक बोलतील ना की जबरदस्त एकदम चांगल्या ठिकाणी आपण आलो, तसं आम्ही आलोय. इथे पाणी पिऊ शकतो, हे शुद्ध पाणी आहे, तहान लागली तिथे पाणी पिऊ शकतो. तर पाणी पिऊन घेतो आम्ही इथे आता, कारण येताना बॉटल नाही आणलेत. पावसाळ्यात जिकडे तिकडे पाणीच पाणी. हा शुद्ध पाणी. फोटो सेशन सुरू आहे, फोटो सेशन. तिकडच्या वाड्या वाड्यामध्ये पण काही घरं ही वेगवेगळ्या तालुक्यामध्ये विखुरलेली आहेत. तर हे बघण्यासाठी एकदम वेगळं होतं. आणि त्यांच्या ह्या सगळ्या वाड्यांचा एक देव आहे, देवाचा डोंगर जो बोलतो तिथलं ठिकाण स्थान, शंकर भगवानाचं जे मंदिर आहे ते ठिकाण, तिथे जाऊन खूपच प्रसन्न वाटलं. तिथे दर्शन घेतलं. महाशिवरात्रीला तिकडे यात्रा असते, तर ते पण समजलं. लोक तिकडे शेती करतात अजून पण, म्हणजे एवढ्या डोंगर माथ्यावरती दुकान वगैरे नाही आहे तिकडे काय, त्यांना दुकान म्हणजे काय कुठलं किराणा घ्यायचं असेल तर खाली चिंचायला यावं लागतं किंवा कुंबळेला, एवढं लांब तिथून येतात. त्यांच्याकडे शेती, नाचणी आणि भात केला जातं. एवढ्या डोंगर माथ्यावरती पण सगळं ते करतात शेती वगैरे. त्यातली तर दुसरी गोष्ट, त्यांच्या गावावरती जायला आता रस्ता चांगला पक्का झाला आहे.
हे सर्व धुके आहेत, हे हे वाले.
पूर्ण शांतता आहे.
इकडे भरपूर इथे म्हणजे चार साईडला गाव आहे आणि इकडे देवाचा डोंगर आहे इकडे वरती. तर आपण फायनली पोहोचलो देवाच्या डोंगर इकडे.
या ठिकाणी आलोय, मला वाटत होतं की एवढं भारी ठिकाण असेल, मला वाटलं कुठलं तरी गाव असेल, पण हे पर्यटन स्थळ आहे खरं तर.
खालून जे वरती ढग बघतो ना, त्या लेवलला आपण आहोत.
हा, आणि पर्यटन दृष्ट्या तिकडे पर्यटक तसे खूप कमी येतात, पण तिकडे जर डेव्हलपमेंट झाली तर तिथे होमस्टे वगैरे चांगले चालतील आणि तिथे दुकान वगैरे झाले तर व्यवस्थित काही त्यांना पण रोजगार मिळेल. तर ह्या गोष्टी बघता तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही एक नवीन गाव दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. असे कोकणामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये भरपूर सारी आडगाव आहेत, डोंगर माथ्यावरती आहेत आणि काही वस्त्या आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या नसतात. त्याच्या माध्यमातून आपण तिकडे कधी जात नसतो, पण जर तिकडे गेलो तर आपल्या बऱ्याच गोष्टी आपल्या माहितीमध्ये मा भर पडते, तिकडच्या गोष्टी जाणून घ्यायला खूप बरं वाटतं. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि तुम्हाला असे भविष्यात कुठले व्हिडिओज बघायचे असतील ना आपल्या चॅनल थ्रू ते पण सांगा, आपण नक्की तसं करायचा प्रयत्न करू. एवढं भारी वाटलं ना, थंडगार वातावरण आहे. आता हा परिसर पूर्ण धुक्यामध्ये गेलाय आणि पूर्ण धुक्यामध्ये गेलाय, म्हणजे आम्ही प्रत्यक्षात आजूबाजूचा परिसर काय दिसेनासा झालाय. म्हणजे खाली जी मागे मगाशी घरं दिसत होती ना ती पण दिसत नाही, आमच्या गाड्या खाली पार्क केल्या त्या पण दिसत नाहीत आणि पूर्ण आता आम्ही चारी बाजूने पूर्ण धुक्यात आहोत, पूर्ण डोंगरच धुक्यात गेलाय. इकडे मस्त अर्धा तास आम्ही निवांत बसलो. आता थंडगार वातावरण आहे आणि या वातावरणाचा पूर्ण आनंद घेतला इकडे. आणि आता चाललोय परतीच्या प्रवासाला. इकडे काही घरं आहेत, त्या घराच्या तिकडे जाऊया, भेटी देऊया. या साईडला बघ आपल्या गाड्या लावलेल्या आहे, मस्त पार्किंगला चांगली जागा आहे इकडे आणि आजूबाजूचा परिसर किती मस्त आहे. कधी आलात तर इकडे येऊ शकतात तुम्ही. आम्ही बाहेर पडायला आणि पाऊस यायला एक झालाय, खूप मुसळधार पाऊस आला आता. पाऊस खतरनाक पडतोय आणि सध्या इकडे नाचणी लावतात. एकेकाळी ही भात भाताची शेती असेल तर नाचणी आव्हान खाण्याचं काम सुरू आहे. तुमचा कुठला गाव हा?
आमचा तामाने देवाचा डोंगर.
मग हा कुठला तालुका लागतो?
सामान्य देवाचा डोंगर
हा मा- महाड.
महाड.
आणि मग खाली गाव लागतो तो कुठला?
तुळशी देवाचा डोंगर रत्नागिरीमध्ये.
हा, तुळशी देवाचा डोंगर आहे तो कुठे लागतो?
जामगा जामगा देवाचा डोंगर जामगा दापोली.
जामगा दापोलीमध्ये लागतो. इथे खालची वाडी कुठली?
ती बोलावली मंडणगड.
बोलवली वाडी आहे ती मंडणगडमध्ये पडते.
देवाचा डोंगर.
बोलवली देवाचा डोंगर मंडणगडमध्ये पडतं.
हा हा देवाचा
आणि हे तामाने आहे ते कुठे? महाड.
महाड.
हे महाड तालुका.
घेतले.
मथुरात तीन तीन गावात तीन गावातली आहो.
हा,
अच्छा, ते तुम्ही कुठले?
एकाच
महाडचे.
आम्ही महाड मध्ये.
आणि हे
हे खेडवर आले,
ही दा- मंडणगड.
मंडणगड, हे खेड.
हे खेडवर आले.
हा ही दापोली.
तुम्ही तुम्ही कुठ तुम्ही तुम्ही कुठले आहेत?
या इकडं.
तुम्ही कुठले?
ये बाय सर्वी भेटली.
तुमच्या वाडीचं नाव काय?
जामगा.
आणि तालुका कुठला जाऊन लागतो तुम्हाला?
तालुका कुठला लागतो?
दापोली.
आणि तुम्हाला?
बघा.
अरे बाबा, आधी दापोली.
पण आली.
आले पूर्ण.
आम्ही वाट बघितलं तुमची, तर हे माणूस भेटला. दापोलीवाला
मग तुम्ही भात लावत नाही, भात लावत नाही,
भात लावता.
अच्छा.
मग हे नाचणी केले ते.
माझ्या भाताला पाणी नाही.
हा,
टाकून आला तिथं.
सध्या पाऊस मुसळधार आहे. आम्ही इथे आलो, देवाचं दर्शन घेतलं आणि इकडे बसलो तर पाऊस जोरात आला आणि नाचणीचं काम सध्या सुरू आहे.
मग तेव्हाच पाऊस आलाय.
ही धनगरवाडी आहे ना पूर्ण, धनगरवाडी ना सगळ्या, ह्या सगळ्या धनगरवाडी आहेत.
आणि तीन का चार तालुके आहेत.
चार तालुके, खेड, महाड, दापोली आणि मंडणगड. हा मध्ये सेंटर मध्ये हा आणि जिल्हे पण दोन लागतात, रायगड, रत्नागिरी.
दोन जिल्हे.
हा गाव एकच पडतात, वाड्या वेगळे आहेत. देवाच्या डोंगराच्या आजूबाजूच्या परिसरात सगळे वसलेले लोक आहेत. गाव एकच, देवाचा डोंगर, पण वाडा वेगळे आहेत.
हा.
मुसळधार पाऊस आणि त्यामध्ये शाळेतली मुलं पण सुटली, लवकर शाळा सोडली आज. आणि हा पाणी घेता बघा भात शेतीसाठी खाली. कुठले तामानाचे का तुम्ही? तामानाचे. ओके. इकडे एक वाडी आहे, तामाने वाडी, तामाने देवाचा डोंगर. पाऊस कसला मजबूत पडतोय आणि मी आलोय ह्या तामाने धनगरवाडीवरती. अशी घरं बघा किती जुनी घरं आहेत पूर्ण, खतरनाक, एक नंबर. वा, नमस्कार. शेती संपली? चालू आहे ना? घराचं काम चालू आहे.
आम्ही बसलो इकडे मंडणगड तालुका.
अच्छा, हे मंडणगड तालुकावाले, मग आमच्या तालुकावाले तुम्ही.
हा म्हणणार तो महाड तालुका, तिकडे बघता एका बाजू दहा फुटाच्या अंतरावरती महाड तालुका,
तो महाड तालुका, हा घर बनतोय तो, हा महाड तालुका आहे.
महाड तालुका आहे. हा मला वाटतं इकडे दहा मीटर फक्त अंतर असेल.
हा इथे महाड तालुका, हा इथे मंडणगड तालुका. मध्ये रस्ता बघता, ही बॉर्डर आहे. आणि खरं
वाघा बॉर्डर, वाघा बॉर्डर एक प्रकारची म्हटली तरी चालेल.
खरोखर मानलं पाहिजे गावाला नक्की. खास वेगळं आकर्षण म्हणजे इथे चार तालुके एकच गाव.
हे बघा, हे महाड
बोलवली इकडे लोणावली महाड.
माहिती सांगतो तिकडे आजोबा शेतामध्ये भेटलेले ते.
सामान्य सामान्य देवाचा डोंगर,
हा
हा
गोलवली देवाचा डोंगर.
हा
असं इकडे तिकडे आहे, फक्त मध्ये अंतर आहे.
ही बाउंड्री.
ही बाउंड्री आपल्या महाराष्ट्रामध्ये असे काही काही खेडेगाव आहेत ना, आठ गाव आहेत ना, ती बघण्यासारखी आहेत.
ही बाउंड्री.
त्याच्यामधलं काही जर रंजक गोष्टी बघितल्यात ना तर त्या खूप आहेत. आपण तिथे पोहोचलो पाहिजे. तर आम्ही त्या माध्यमातून आलोय. जसं शक्य होईल तसं तुम्हाला आणखीन भरपूर साऱ्या मी गोष्टी दाखवेन. तुमचा फक्त सपोर्ट असायला पाहिजे. हे कुठले मिस्त्री तुम्ही? इकडचे?
आम्ही मंडणगड, मंडणगड, मंडळ कुंबळे.
मंडणगडमध्ये कुठे? कुंबळेचे. काका, मग तुम्हाला बाजारपेठ कुठली हो? बाजारपेठ मंडणगड लागतात, तहसील का तिकडे कुंबड्या जाता?
हे कुंबल्याचे आहेत. आता हा मंडणगड तालुका बरोबर ना?
हा
हा मला वाटतं हा एक पाऊल टाकला ना, हा दुसरा, तीन पाऊल टाकले मला वाटतं
हा
महाड तालुका.
डायरेक्ट महाड तालुका.
महाडमध्ये गेलो.
खूप मजा येते.
अरे इकडे म्हणजे खास करून काय माहितीये का, जेव्हा मतदान असेल ना तेव्हा भारी मजा येत असेल. हे मतदान करायला इकडच्या बूथवर, इकडच्या तिकडच्या बूथवर, आणि प्रचार करायला येणारे पण टेन्शन मध्ये असतील, अरे कोणाच्या घरी जायचा प्रचार करायला.
प्रचार करायला ते पण कन्फ्युज
त्यांना प्रचार करताना सगळ्यात सगळ्यात पहिल्यांदा मी इकडे आलो होतो प्रचारानिमित्त.
चार घरांचे चार आमदार. हा,
एका घरामध्ये आलो इकडे, आमच्या समोर ते मित्र होते, त्यांना म्हणालो की तिकडे का नाही आपण सांगत आहे. अरे तिकडे कसं सांगायचं, आपण मंडणगड तालुक्यामध्ये आलो, तो महाड तालुका आहे.
तेव्हा किरण तुम्हाला माहित पडलं ना की इकडे चार घर, चार तालुके लागतात.
हा, तेव्हा मला माहिती पडलं की इकडे चार तालुके आहेत, दोन जिल्हे, अशी परिस्थिती आहे.
हा, एक नंबर, जबरदस्त.
एक नंबर.
म्हणजे हा, इकडचे काही मंडळी मुंबईत स्थायिक असतील त्यांना पण बरं वाटेल इकडचं गाव बघून. तुमच्या गावात आलोय आम्ही आणि एवढं आमच्या गावापासून दोन अडीच तास लागतात इकडे यायला. आणि खूप असं जंगल वगैरे, डोंगर वगैरे इकडचा परिसर पार करून आलोय. आणि मेन त्यातल्या त्यात पाऊस पण आहे आणि मजा येते इथे येऊन. आम्ही बोलतो ना, अल्टिमेट एक्सपिरियन्स आहे. हा, थंडी पण वाजते आणि तू तर रेनकोट आणायला विसरलायस.
थंडी लागते, मी तर मी तर रेनकोट नाही घातलाय, पण थंडी लागते, पण मजा वाटते.
हा चलो, इकडे माशा जत्रा असते ना?
आणि आता येईल ना, हे बघा आमचे
ह्याला
हा
खोत आहेत ते, हे खोत
बाबा, इकडे आपला कार्यक्रम कधी असतो देवाच्या डोंगराचा?
महाशिवरात्रीला दौऱ्यात मोठा जबरदस्त आलो होते ना अंदर लोक,
महाशिवरात्री जोरात मोठा कार्यक्रम नाही? गावाला स्थायिक लोक आहेत की मुंबईला जास्त करून?
जास्त करून मुंबईला बघा, गावाला थोडी
कमी आहेत ना?
म्हातारी माणसं फक्त.
ही म्हातारी.
मग शे मग शेती करतात फक्त, ते पण थोडी थोडी करतात ना, जास्त नाही करत.
हो हो थोडी
मग किती हे तुमच्या तामानेवाडीमध्ये किती घरं असतील?
जास्त आता कोण दहा आहे, दहा
दहा घरं आहेत. प्रत्येक वाडी वाडीमध्ये दहा पंधरा अशी घरं आहेत.
वीस तिकडे खाली शंभर आहे.
हा, ती मोठी वाडी कुठली सगळ्यात?
ती खाली खाली तुळशी खेड खेड हा तुळशी खेड.
काय तुळशी खे तुळशीमध्ये पडतं खेड. तुळशी डोंगर, देवाचा डोंगर शंभर वाड्या आहेत, शंभर घर आहेत, ते मोठं आहे.
हो हो हा तिकडे डाव्या साईडला
खाली उतरलं की डाव्या साईडला, हा तिकडे जाऊया आपण आता.
चला जाऊया.
चलो, इकडची घर अशी आतमध्ये आहेत मस्त.
तिकडे आहे. हा
प्रत्येक गाव बघण्यासारखं असतं, प्रत्येक गाव प्रत्येकाला प्यारं असतं आणि आपण प्रत्येक गावाला असं जाऊन तिकडच्या गोष्टी जवळून जाणून समजून घेतल्या पाहिजे. तिकडचं जीवन कसं आहे, काय आहे. थोडंसं खडतर जीवन आहे ना, मार्केट थोडा लांबच आहे. तर हा यांचा वाडा इकडे. आमच्याकडे कोकणामध्ये गुरांच्या गोठ्याला वाडाच बोलतात. अजून पण तुम्ही गुरं पाळतात म्हणजे मानलं पाहिजे तुम्हाला. किती गुरं आहेत?
गुरं दहा बारा आहेत.
हा ना, शेती पण असेल, नांगर सगळा.
हो शेती पण आहे, नांगर नाही.
इकडे पाठीमागे एक घर आहे. अशी घरं सगळी अशीच आहेत. आणि पूर्वी आमच्या गावाला पण अशी घरांच्या साईडला सल्ले बांधायचे. आता या सल्ल्यामध्ये आतमध्ये पूर्वी अशा झावळ्या असायच्या झाडांच्या. आता इकडे बघाल ना तुम्ही तर ह्या अशा कागदांच्या आहेत. नमस्कार आई, बरं आहेत ना? काय पाऊस पाणी लय पडतोय ना?
नाही ना, आता आता आलाय आणि सकाळपासून नव्हताय.
हो ना, हो ना. मग थंडी बिंडी वाजत असेल ना इकडे?
मग काय करायचं, राहून बघा दोन दिवस.
<laughs> हो ना. मग तुम्ही शेती नाही करत ना की करतात?
नाही करतो थोडीशी एक तरवेची.
हा ना. बाहेर पण डोंगरावर आहे सगळा परिसर आणि हवा काय सुटलाय, बाप रे. माझा रेनकोट असं उडून जाते वर. सगळी भात शेती खाली लावली बघा इकडे.
कसं आहे, सेफ आहे गाव, एवढं पण कसं दरडी कोसळण्यासारखं नाही आहे. छान आहे गाव. घराच्या समोर असे बघा, असे पाणी असतं गावामध्ये, तरी पण असे लावायची पद्धत आहे गावाकडे. किटल्या बिटल्या लावायच्या ना.
बाबू चहा देऊ काय?
नको आई, आम्ही जातो तर खाली चाय पितो. कुठे रे? आपल्या चिंचाळीला पिऊ. गावची माणसं तुम्हाला असं सर्रास विचारतात प्रेमाने, खूप छान वाटतं. थंड वातावरण आहे त्यात आईने मला चहा विचारलं, त्यामुळे आमचं तरतरी आले. हे कुठलं खेडमध्ये पडतं ना?
खेडमध्ये पडतोय. आणि तिकडे आहेत ना ती घरं दोन, तिकडे दापोलीमध्ये पडतंय.
मग इथे शाळा वगैरे कुठे आहे मग जवळ? तिकडे ती वाडी कुठली मग? ती तुळशी का?
ती पण ती खेडमध्ये पडते.
हा ना, तुळ तुळशी का काहीतरी बोलले ते.
तुळशीवाडी ही आहे, तिथे लिहिलं त्यांनी.
हा ना, हे तुळशी वाडी आहे ना? मग ती घरं तुळशीवाडीत पडतात का? हां, ही तुळशीवाडीची घरं जास्त आहेत, एक शंभरच्या आसपास घरं असतील, विखुरलेली आहे. आणि इथे शाळा, प्राथमिक शाळा इथेच आहे, तुळशीवाडीवरतीच आहे खाली. अशी वाड्या पसरलेल्या आहेत. आणि मेन गावाचं नाव देवाचा डोंगर, कारण देवाच्या डोंगराच्या नावानेच या गावाचं नाव आहे. समोर दिसतंय देवाचा डोंगर, म्हणजे शंकर भगवानाचं मंदिर आहे समोर. इकडे एक मेन आकर्षण आहे की इकडे प्रत्येकाची गुरं आहेत, वाडे आहेत, त्याच्यामुळे शेती, शेतीपूरक दूध व्यवसाय. काका, हे दूध तुम्ही विकता की कसं काय? हे कोण घ्यायला येतात का इकडे? घ्यायला येतात कोण दूध? मग गावामध्ये विकतात. हा ना, हा शेतीपूरक व्यवसाय. गाई आणि म्हशी पाळलेले आहेत, त्यांचं दूध असतं ना, तर ते विकतात बाजारपेठेत इकडे जवळपासच्या आजूबाजूच्या गावामध्ये इथून दूध जातं. कारण बऱ्यापैकी बघितले गोठे आहे सगळीकडे, तर ते एक बघायला मिळालं. हा परिसर बघितला, इकडचं गाव बघितलं, खूप छान वाटलं. इकडच्या माणसांना भेटलो, खूप माणसं कमी आहेत, गावात घरं तशी आहेत प्रत्येक वाडीमध्ये. तर छान वाटलं. ओव्हरऑल हा व्हिडिओ प्रवास झाला आहे, खूप मोठा व्हिडिओ शूट तेवढा झाला की पाच सहा व्हिडिओ बनतील, पण तुमच्यापर्यंत तो एक पंधरा वीस मिनिटाचाच व्हिडिओ येईल. आम्ही शूट जवळजवळ दोन तास कंटिन्यू शूट करतोय, सगळंच शूट करावं असं वाटत होतं आणि खूप छान वाटलं येऊन, खूप मस्त वाटलं. इकडचा परिसर आज म्हणजे दुपारपासून आम्ही टाइम काढला, जाऊया या गावाला भेट देऊया. आमच्या गावापासून लांब असून पण इकडे आलो, किरणदाने सांगितलेलं, तर आलो तर खूप मस्त वाटलं. तुम्हाला हा गाव कसा वाटला नक्की सांगा, इकडचा परिसर कसा वाटला नक्की सांगा, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तो स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you.